तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला समर्थन म्हणून, पाठिंबा म्हणून वसमत शहर बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज आठवा दिवस आहे. प्रकृती खालावत चालली आहे तरी सुद्धा प्रशासन या उपोषणाची दखल घेत नाही असा आरोप केला जातोय. या उपोषणाच्या समर्थनार्थ कडकडीत बंद पाळण्यात आलाय. वसमत शहरातील बाजारपेठेमध्ये सकाळपासून शुकशुकाट पाहायला मिळतोय. तर तिकडची ही दृश्य हिंगोलीमधील वसमत या ठिकाणी बाजारपेठ कडकडीत बंद आहे. बंदचा बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा आणि मराठा समाजाला आरक्षणाची मागणी यासाठी हा बंद पुकारण्यात आला आहे. तर सकाळपासूनच इथे शुकशुकाट दिसतोय आणि या बंदचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी गजानन वाणी यांनी.
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांचं आंतरवाली येथे आरो- उपोषण सुरू आहे आणि या उपोषणाचा आठवा दिवस असल्यामुळे त्यांची तब्येत बिघडत चालली असल्यामुळे अ, ठिकठिकाणी जे आहे ते राज्यभर आंदोलन सुरू आहेत. अ, मी सध्या हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये बघू शकता की या ठिकाणी आज वसमत बंदची हाक अ, मराठा समाज बांधवांच्या वतीने देण्यात आली होती आणि संपूर्ण वसमत शहर जे आहे ते आज बंद आहे. बघू शकता की ठिकठिकाणी जे आहे ते या ठिकाणी या जे झेंडा चौक आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी वर्दळ असते. मात्र आज वसमत शहरची हाक मराठा बांधवांनी दिल्यानंतर जे आहे ते या ठिकाणी संपूर्ण शुकशुकाट आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतो. प्रत्येक दुकान जे आहे ते व्यापाऱ्याने जे आहे ते सुपूर्तीने बंदला प्रतिसाद दिलेला आहे आणि सकाळपासून या ठिकाणी बंद आपल्याला पाहायला मिळतोय. आज या ठिकाणी अ, म- सकल मराठा बांधवांनी जे आहे ते रॅली काढून जे आहे ते या बंदला स- बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. मोठ्या संख्येने मराठा समाजाने या ठिकाणाहून जे रॅली काढलेली आहे आणि बघू शकता की हे वसमत शहरातील सर्वात महत्त्वाचा झेंडा चौक आहे आणि चौकामध्ये अ, मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांची जे आहे ते वर्दळ असते. या ठिकाणी अ, बाजारपेठ आज मंगळवार दिवस आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी अ, म, जे ग्रामीण भागातील नागरिक जे आहेत या ठिकाणी येत असतात. मात्र आज अ, मराठा समाज बांधवांनी बंदची हाक दिली आणि त्यानंतर जे आहे त्या संपूर्ण या ठिकाणी बंदला जे उत्कृष्ट परिसर पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अ, हिंगोली अ, शहरामध्ये देखील जे आहे ते अ, सकल मराठा बांधवाने जे आहे ते अ, जे अ, शिवाजी चौक आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी अ, साखळी उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज वसमत शहर बंदची हाक देण्यात आली होती. या ठिकाणी बघू शकता की वसमतच्या आहे ते अ, बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन राजेश सोबत गजानन वाणी, Lokshahi Marathi, Hingoli.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.